देशामध्ये दिवसेंदिवस डायबिटीजचे रुग्ण मोठ्या संख्येने वाढताना दिसत आहेत. लहान मुलांपासून ते वयोवृद्धाला डायबिटीजच्या समस्या भेडसावत आहेत. बरेचदा प्रश्न पडतो की वाढलेली साखर म्हणजे डायबिटीज का? जास्त साखर किंवा गोड खाल्ल्याने डायबिटीज होतो का? डायबिटीजचा आजार आढळला तर आयुष्याच्या शेवटपर्यंत गोळ्या, इंजेक्शन घ्यावे लागेल काय? असे अनेक प्रश्न रुग्णांच्या मनात असतात. चला तर मग आज आपण डायबिटीज म्हणजे काय, त्याची लक्षणे, निदान व त्यावर उपचार याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया शिव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर राहुल येवले यांच्याकडून.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल येवले, कन्सल्टिंग फिजिशियन अँड डायबेटॉलॉजिस्ट म्हणून शिव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे प्रॅक्टिस करत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अशा आजाराबद्दल जो भारतात अतिशय वेगाने वाढत आहे, तो म्हणजे डायबिटीज. तर डायबिटीज म्हणजे काय, तो का वाढत आहे आणि यापासून आपण स्वतःला कसं रोखू शकतो, यासाठी आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. डायबिटीज हा असा आजार आहे यामध्ये शरीरामध्ये इन्सुलिनचे प्रमाण कमी प्रमाणात तयार होते किंवा जे इन्सुलिन तयार होत आहे ते काम करत नाही, त्याला आपण इन्सुलिन रेजिस्टन्स असं म्हणतो. त्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण हे वाढून राहते आणि दीर्घकाळानंतर हे आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांवरती परिणाम करते. तर या डायबिटीजचे प्रकार काय आहेत आणि त्याची लक्षणं काय आहेत हे आपण जाणून घेऊया. डायबिटीजचे प्रामुख्याने तीन प्रकार आहेत: type one diabetes, type two diabetes आणि third one is gestational diabetes. लक्षणांमध्ये बऱ्याच वेळेस पेशंट आपल्याकडे वारंवार लघवी लागणे, वजन कमी होणे, अशक्तपणा येणे, तोंड कोरडे पडणे, जखमा भरण्यास वेळ लागणे आणि फंगल इन्फेक्शन अशा बऱ्याच वेगवेगळ्या लक्षणावरून निदान होत असते. तर या डायबिटीजचे निदान कसे कराल? तर डायबिटीजचे निदान हे आपल्या लक्षणावरून आणि काही ब्लड इन्व्हेस्टिगेशन करून करता येतात. त्यामध्ये प्रामुख्याने आपण उपाशीपोटी शुगर, जेवणानंतरची शुगर आणि H B A one C नावाची तपासणी करून करत असतो. जर उपाशीपोटीची शुगर तुमची एकशे सव्वीसपेक्षा जास्त असेल, जेवणानंतरची शुगर जर तुमची दोनशेपेक्षा जास्त असेल आणि एच बी वन सी हे साडेसहापेक्षा जास्त असेल तर त्या पेशंटला डायबिटीज आहे असं आपण म्हणू शकतो. तर याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो हे आपण जाणून घेऊया. जर रक्तातली शुगर ही दीर्घकाळापेक्षा दीर्घकाळ जास्त असेल तर ती आपल्या डोळ्यांवर परिणाम करते, त्यामुळे रेटिनोपॅथी होऊ शकते. आपल्या किडनीवर परिणाम करते, त्यामुळे नेफ्रोपॅथी होऊ शकते. आपल्या पायाच्या नसांवर परिणाम करते, त्यामुळे न्यूरोपॅथी होऊ शकते. आपल्या हार्टवर परिणाम करते, त्यामुळे हार्ट अटॅक होऊ शकतो आणि ब्रेनवर परिणाम करत असेल तर स्ट्रोकसारखे आजार होऊ शकतात.
तर डायबिटीज हा आजार आपण नियंत्रणात कसा ठेवू शकतो? तर प्रामुख्याने यामध्ये आहार, व्यायाम आणि औषधे घेऊन हा आपण आजार नियंत्रणात ठेवू शकतो. आहारामध्ये असे पदार्थ खाल्ले पाहिजे की ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, ज्या पदार्थामध्ये लो कार्बोहायड्रेट आणि हाय फायबर डाएट आहे, असे पदार्थ आपण निवडले पाहिजे. व्यायामामध्ये पेशंटने कमीत कमी आठवड्यातून एकशे पन्नास मिनटं रेग्युलर एक्झरसाईज केली पाहिजे आणि काही औषधे व इन्सुलिन थेरपीसुद्धा अवेलेबल आहेत. बऱ्याच वेळा पेशंटला पडलेला प्रश्न म्हणजे डायबिटीज हा रिव्हर्स होऊ शकतो का? तर नाही. सुरुवातीच्या काही काळामध्ये रेग्युलर एक्झरसाईज, आहार यामुळे हा डायबिटीज रिमिशन फेजमध्ये जातो, परंतु ही पूर्णपणे बरी होणारी अवस्था नाही. त्यासाठी तुम्हाला योग्य ती लाईफस्टाईल मेंटेन ठेवावी लागते. तर आपण आज डायबिटीज याविषयी माहिती जाणून घेतलेली आहे. जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही शंका असतील, तर आपण मला शिव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, पपाया नर्सरी येथे संपर्क साधू शकतात.